मी प्रथम त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यानंतर पुणे शहरातील सर्व पदाधिकारी यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. पुणे शहरामधील अगदी पहिल्याच दिवशी, ज्या दिवशी माझी श्रद्धेय बाळासाहेबांबरोबर भेट झाली राजगृहामध्ये, अगदी त्याच दिवशी मला शहराध्यक्ष असतील, सागरजी असेल किंवा आमचा सुनील भाऊ असेल, या कार्यकर्त्यांनी मला स्वतःहून फोन केला. ते मला या कार्यकर्त्यांना त्याच दिवशी भेटता आलं. मला वाटतं की अनेक लोकांनी या ठिकाणी आजच्या मेळाव्यामध्ये अनेक सूचना केल्या आणि या सूचना करत असताना मला वाटतं की सुनील भाऊंनी सांगितलं की मी या पुणे शहरामध्ये तीन महानगरपालिकेच्या निवडणुका लढवल्या, यशस्वी लढवल्या, दोन विधानसभा लढवल्या आणि या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करत असताना आमच्याच पक्षाच्या तीन पोटनिवडणुका सुद्धा मी लढवल्या. म्हणजे जवळजवळ आठ निवडणुकांचा अनुभव माझ्या पाठीशी आहे. शिवाय मला एक गोष्ट चांगली आठवते, मी अकरावीला शाळेत होतो, कॉलेजला असताना अकरावीला, मला वाटतं की मतदानाचं वय अठरा असतं आणि मी सतरा वर्षाचा असताना पोलिंग एजंट म्हणून बसलो. म्हणजे आपण आता एक सातत्याने एक रील फिरती बघा, तुम्ही सर्वजण आता सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असणारे लोक आहात, तुम्ही सगळेजण ती रील नेहमी ऐकत असताल. जेव्हा शाळेत जायचे दिवस होते ना तेव्हा आम्ही मतदार याद्या वाचत होतो आणि मी सुद्धा तसंच होतं की मला अक्षरशः सतरा वर्षाचा असल्यामुळं मला मतदान केंद्रातनं बाहेर काढलं होतं आणि मला ज्यांनी मतदान केंद्रातनं बाहेर काढलं त्याला वयाच्या एकतीसाव्या वर्षी महानगरपालिकेतनं बाहेर काढलेला माणूस होता. त्याच माणसाने मला सतरा वर्षाचा आहे, याला मतदानाचा अधिकार नाही, याला बाहेर काढा. मला चांगलं आठवते, राजीव गांधी उद्यान आहे माझ्या इथं आणि राजीव गांधी उद्यानमध्ये आमच्या माझ्या घराचा काही खालचा भाग हा अगदी सुरुवातीपासून पस्तीस चाळीस वर्षापासून जिथं आमची सोनी राहते तो भाग हा पुणे महानगरपालिकेमध्ये पस्तीस चाळीस वर्षापासून आहे.
आणि त्या भागाची निवडणूक त्यावेळेस शंकर महाराज वसाहत म्हणजे जे झोपडपट्टी संघ, शंकर महाराज झोपडपट्टी संघ म्हणून जो एक मतदारसंघ होता महानगरपालिकेचा, तो माझ्या घराच्या खाली आहे आणि तिकडे कुणाला पोलिंग एजंट मिळायचे नाही, म्हणून कात्रज गावातला पोलिंग एजंट म्हणून मी जाऊन बसलो होतो. त्यावेळेस काही माहित नव्हतं, पण पोलिंग एजंट बसल्यानंतर आमच्या गावातले जे प्रतिष्ठित नागरिक होते त्यांनी मला तिकडे पाहिलं, त्यांना लक्षात आलं की अरे ही पोरगं तर कॉलेजला जाते, ह्याच्याकडे मतदान कार्ड नसणार आहे. आणि त्यांनी मला न सांगता आतमधल्या जो काही प्रशासकीय अधिकारी होता त्याला सांगितलं की तो पोरगा बसलाय ना, त्याला विचार तुला मतदान करायचा अधिकार आहे का. मला प्रशासकीय अधिकारी आला, मला विचारलं तुझ्याकडं म-, तुमच्याकडे मतदान करता येते का तुम्हाला? म्हणलं नाही. मला त्यावेळेस हे सुद्धा कळत नव्हतं की मला मतदान करायचा अधिकार नाही, म्हणलं मला पोलिंग एजंट होता येणार नाही. म्हणजे हा राजकारणाचा किडा तेव्हापासून आहे, लक्षात घ्या, आता नाहीये. आणि आता कुणाकुणाला जिरवायचं ना ते तुम्हा सर्वांना पण माहिती आहे. या शहरामध्ये, या शहराचं ज्यांनी वाटुळं केलं या दहा वर्षामध्ये, माझ्याकडे माहितीच्या अधिकारात सगळ्या माहित्या काढल्यात मी या दहा, दहा वर्षाच्या खासदारांच्या. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसचे खासदार असतील किंवा दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीसचे खासदार असतील, चोवीसचे, या सगळ्या खासदारांची मी माहितीच्या अधिकारात माहित्या काढून आणल्या. आणि मला वाटतं की यांच्या माहितीच्या अधिकाराच्या माहित्या ज्यावेळेस आता मी सरांनी सांगितलं मगाशी की आपण कोपरा सभा चालू करणार आहे, सर माझे कार्यकर्ते इकडे बरेच बसलेले आहेत मागे. माझ्या कार्यकर्त्यांना तुम्ही विचारू शकता की प्रत्यक्षात निवडणूक चालू झाल्यावरती वसंत मोरे किती वेळ झोपतो, समोरच्यांच्या झोपा उडवतो, झोपत नाही मी जास्त. कारण आतापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी वसंत मोरेला पाडण्यासाठी जंग जंग पछाडलं. प्रत्येक वेळेस माझ्या मतदारसंघाचे तुकडे केले, परंतु माझ्या मतदारसंघाचे इतके तुकडे केले तरी सुद्धा मी पुन्हा एकदा त्यांना महानगरपालिकेमध्ये दिसलो. आणि मला वाटतं हीच भीती भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या मनामध्ये आहे. आता अनेकांनी सांगितलं आपल्याला कुठल्या उमेदवारांना कमी समजायचं नाही, परंतु आपण त्यांच्यापेक्षा मोठे कसे आहोत हे आपल्याला दाखवून दिलं पाहिजे. कारण आपल्या मागे ताकद कुणाची? बाळासाहेबांची ताकद आपल्या या लोकांचं एक डोक्यामध्ये समज आहे की नरेंद्र मोदींचा फोटो लावला की शंभर नगरसेवक एकदम पोथ्यागत निवडून येतात आणि काय काम करतात. मला वाटतं मी ज्या दिवशी मी प्रत्येक सभेमध्ये सांगणार, तुमच्या तोंडपाठ या गोष्टी झाल्या पाहिजेत. प्रत्येक कोपरा सभेमध्ये मी या गोष्टी सांगणार. माझ्याकडे ना आता कालच्याला मी एका ठिकाणी इफ्तारीला गेलो होतो, तिकडे गेलो त्यावेळेस हे काँग्रेसचे असले मोठे मोठे धिरडं बसलेले समोर माझ्या, परंतु मी गेल्यानंतर सगळ्यांना घाम फुटला तिकडं की हा कसा इथं आला, अरे हा आलायच मुळात तुमच्या बरोबर बसायला आलेला आहे, तुम्ही लोकांना कळलं पाहिजे. कारण मी तिथं गेल्यानंतर ना निम्म्यापेक्षा जास्त लोक दादा निघून गेली होती, उमेदवारासह सगळे. मला थोडा उशीर झाला होता, परंतु तिथं बसल्यानंतर ना जे मुस्लिम समाजाचे लोक होते, एवढी लोक तिथं बाहेर बऱ्यापैकी लोक गेली होती, परंतु वसंत मोरे आलाय कळाल्यानंतर परत तेवढीच लोक परत त्या सभागृहामध्ये आले. कारण मी दिलेलं योगदान हे प्रत्येकाला माहिती आहे. आणि या शहरामध्ये मला वाटतं दहा वर्षामध्ये जो गोंधळ या भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी घातलाय, दोन खासदार झाले. मी कालच्या सुद्धा एका आपल्या नालंदा बुद्ध विहारच्या कोपरा सभेमध्ये मी त्याच ठिकाणी सुद्धा सांगितलं की अरे या शहराच्या खासदारांना कळत नाहीये की विकास नक्की काय असतो. या लोकांना खरं जर विकास काय असतो बघायचा दाखवायचा असेल ना तर यांना राजगृहाची वारी पहिली करायला लावायला पाहिजे. यांना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या घराची वारी यांना करायला पहिली लावली पाहिजे. मग यांना कळत नक्की हे जे विकासाचं एवढं मोठं कुभाट रचतात नाही लोक, ते सगळा विकास शंभर वर्षापूर्वी त्या राजगृहामधला मी पाहिलाय. मी काल बोललो की ज्या वेळेस आता दहा अगदी आठ दहा वर्षापूर्वी सुद्धा आपल्या घरामध्ये बंबामध्ये आपण लाकडं टाकत होतो आणि पाणी गरम करत होतो, आज सुद्धा काही लोकांच्या घरामध्ये असत. परंतु मी ज्यावेळेस राजगृहामध्ये गेलो, राजगृहामध्ये ज्यावेळेस मी श्रद्धेय बाळासाहेबांचं ते घर पाहिलं, त्या घरामध्ये मला एक एक खोली त्यांनी फिरून दाखवली तिकडं. आणि ती खोली फिरून पाहिल्यानंतर मी ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी पाहिल्या त्याच्यामध्ये मला ज्या ज्या काही बघा, मी एक अतिशय पुस्तिक स्वभावाचा माणूस आहे. मला ज्या ज्या ठिकाणी मी जातो त्या ठिकाणी मला वेगळं काय दिसलं ना तर मी नक्की त्या गोष्टी टिपतो आणि मला नेमकं त्या गोष्टी तिथं पाहायला मिळाल्या. मी त्या राजगृहामध्ये पाहिलं की एवढ्या शंभर वर्षापूर्वी जर त्या राजगृहामध्ये पाणी तापवण्याचं मशीन असेल तर विचार करा ना, आता इथं वातावरण कसं तापलं बरं पुण्यामध्ये. तिकडे शंभर वर्षापूर्वी आपल्याला बाथ टब कधी माहित नव्हता, तिथं बाथ टब मध्ये आंघोळ करणारे लोक होते. आणि हे आता सांगतात विकासाच्या गप्पा गोष्टी आपल्या संघ आता मारल्या जातात. मला वाटतं की या सगळ्या गोष्टी आदरणीय बाबासाहेबांनी कधीच या देशामध्ये आणले नाही. ज्या अदृश्य स्वरूपामध्ये राहिला, ज्यांना कधी कोणी पुढे आणण्याचं काम केलं नाही, उलट आपण सगळ्यांनी आता तयार राहिले पाहिजे. कारण आता ह्यांची एक घोषणा आली होती, अबके बार चारसो पार. काय चारसो पार? चारसो पार असते ते एका एका सीटसाठी भांडत बसले असते का? हा? याला उपमुख्यमंत्री कर, त्याला मंत्री कर, त्याला हे कर, त्याला ते कर, याला बोलून घे, त्याला बोलून घे. अरे तुम्हाला अरे माझी चर्चा ना अमेरिकेमध्ये पण चर्चा आहे. मला कालच माझ्या एका मित्राचा फोन आला, दादा माझा एक मित्र ना लॉस एंजलिस मध्ये राहतो, त्याचा कालच्याला माझ्या मोबाईल मध्ये आता मेसेज आहे त्याचा की तात्या आम्ही चार जूनला तुझ्या गुलाल घ्यायला येणार आहे म्हणून. अमेरिकेमध्ये ना लॉस एंजलिस मध्ये माझा वर्ग मित्र आहे आणि त्याचा माझ्या आता मोबाईल मध्ये त्याचा मेसेज वाचा, व्हॉट्सअप खोल सुधीर पिसाळचा, आणि त्याच्यामध्ये मेसेज बघा, त्यांनी मला तिकडे टाकले, तात्या मी चार जूनला तुझ्यासाठी गुलाल घ्यायला मी विमान बुक करतोय आता म्हणून, मी तिकीट बुक बुक करून ठेवणार आहे. म्हणजे विचार करा, तुम्हाला एवढा आत्मविश्वास आहे, त्याला तेवढा तिथं साता समुद्र पार आत्मविश्वास आहे की तात्या निवडून येणार आहे म्हणून. कारण माझ्या मागे माहिती का, प्रत्येकाच्या मागे हे लोक म्हणतात ना आमच्या मागे काय, आमच्या मागे काय, आपण पण सांगितलं पाहिजे ठोकून की जर तुमच्या मागे नरेंद्र मोदींचा फोटो आहे ना, तर आमच्या मागे श्रद्धेय बाळासाहेबांचा फोटो आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आमच्या पाठीमागे आहे. या गोष्टी आपण ठोकून सांगितल्या पाहिजे. संविधानाची हत्या करायचं काम या लोकांकडून होणार आहे आणि मला वाटतं की ती हत्या थांबवण्यासाठी एक वसंत मोरे तुमच्याकडनं लोकसभेमध्ये जर गेला ना तर शंभर टक्के त्या ठिकाणी थांबवण्याचं काम मी करणार. मी ज्या पक्षामध्ये होतो दोन हजार नऊ साली तुम्ही पाहिलं असेल, आमचे रमेश वांजळे ज्यावेळेस त्या विधानसभेमध्ये गेले ना, त्यांनी त्या ठिकाणी काय केलं होतं, मला वाटतं तीच गत जर मला लोकसभेत करावी लागली ना, तर मी मागे पुढे बघणार नाही. संविधानाच्या विरोधामध्ये येणारा प्रत्येक माणसाच्या विरोधात उभा राहण्याचं काम हा वसंत मोरे करत. हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. विकास काय असतो, मला कात्रजच्या विकासाचा पॅटर्न या संपूर्ण पुणे शहरामध्ये फिरवायचा. आज या शहरामध्ये काम करत असताना अनेक पदांवरती मी कामं केली, अनेक पदं मी भोगली या शहरामध्ये, परंतु ही पदं भोगत असताना त्या पदांना न्याय देण्याचं काम सुद्धा वसंत मोरेंनी केलेलं आहे. आणि मला वाटतं इतकं काम वयाची पंचवीस वर्ष घालवल्यानंतर ना, की ज्यावेळेस मला असं वाटलं की आज मी एका या शहराचा मोठे नेतृत्व करू शकतो, त्यावेळेस मला न्याय नाही मिळाला. आणि मला आज या वसंत मोरेला न्याय देण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेबांनी केलं. परवा दिवशी ज्यावेळेस मला वाटतं की अध्यक्षच बोलले, वडगाव शेरीच्या अध्यक्षांनी परवा दिवशी ज्या दिवशी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या भवनामध्ये आपली पहिली सभा झाली, पहिली मीटिंग झाली, त्या दिवशी अध्यक्ष बोलले होते की तो समोर बसलेला आहे ना उमेदवार, तो वसंत मोरे नाही, ते बाळासाहेब आंबेडकर आहेत, हे आपण सगळ्यांनी समजलं पाहिजे. त्या दिवशीच मी समजलो, त्या दिवशीच मला या सगळ्या गोष्टी कळल्या ताई. आणि आता या तुम्हाला सर्वांना आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते काय असतात ना, या सगळ्यांना दाखवून द्यायचे. मी सुद्धा आजपर्यंत.
Incoming call from Walmik Bao Jogdand identified by Truecaller.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.